श्री स्वामी समर्थ भक्तांनो, थांबा, हा व्हिडिओ स्किप करू नका. जर तुमचं एखादं काम खूप दिवसांपासून अडकलेलं असेल, प्रयत्न करूनही होत नसेल, तर आजचा हा संदेश फक्त ऐका शेवटपर्यंत. कारण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत अचानक आला असेल तर समजा स्वामी समर्थांनीच तुमचं नाव घेतलं आहे. जय जय श्री स्वामी समर्थ. आज किती जण असतील जे मनात म्हणत असतील, देवा आता तरी मार्ग दाखव, काम अडकलंय पण कारण समजत नाही. लोक म्हणतात संयम ठेवा, पण रोज मन तुटतंय. आज हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी एक अशी गोष्ट आहे जी ऐकल्यावर तुमचं मन शांत होईल. एक भक्त होता, त्याचं काम एक महिन्यापासून अडकलेलं होतं. तो स्वामी समर्थांकडे आला आणि म्हणाला, स्वामी मी सगळं करतो पण एकच काम पुढे सरकत नाही. स्वामी समर्थ शांतपणे म्हणाले, जेव्हा मन थांबतं तेव्हाच मार्ग उघडतो. या एका वाक्यात खूप मोठं सत्य आहे. आपण सतत काळजी करतो, घाई करतो, मन अस्वस्थ ठेवतो. पण स्वामी म्हणतात, तू प्रयत्न कर, पण ओझं माझ्यावर सोड. आज तुमचं काम अडलंय याचा अर्थ नकार नाही, तर ती पूर्वतयारी आहे. आज हा व्हिडिओ ऐकणाऱ्या किमान एका व्यक्तीसाठी स्वामी समर्थ मार्ग उघडणार आहेत. तुमचं नाव आज स्वामी समर्थांनी घेतलंय आणि स्वामी समर्थांवर मनापासून विश्वास ठेवा. आता एक छोटासा उपाय सांगते, कृपया स्किप करू नका. आज रात्री झोपण्याआधी एक ग्लास पाणी घ्या आणि स्वामी समर्थांचं नाव अकरा वेळा घ्या आणि ते पाणी प्या. मनात फक्त एवढंच म्हणा, स्वामी माझं काम अडकलेलं तुमच्यावर सोडलं आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला असाल तर स्वामी समर्थ नक्कीच तुमच्याबरोबर आहेत. भक्तांनो, कमेंटमध्ये स्वामी आधार लिहायला विसरू नका. जय जय श्री स्वामी समर्थ.